अखिल भारतीय सरपंच परिषदेचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला सांत्वनपर भेट देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. महाराष्ट्रात प्रथमच एवढ्या अमानुष अमानवीय पद्धतीनं ही हत्या झालेली असल्यामुळे आम्ही नागपूर अधिवेशनामध्ये शेकडो सरपंच, अनेक आमदारांना, अनेक मंत्र्यांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांच्या भेटी घेऊन त्या ठिकाणी या घटनेवर आजपर्यंत राज्यात परत कोणाचीही अशी हिंमत होणार नाही अशा पद्धतीचं कडक शासन करावं अशी मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी बोलताना आम्ही संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनाने कायमस्वरूपी संरक्षण द्यावं, त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत शासनाने करावी, त्याच पद्धतीनं त्यांच्या कुटुंबातील एक जणांना नोकरी शासकीय द्यावी आणि संतोष देशमुख यांचं भव्य असं स्मारक या गावामध्ये उभा करावं. जर सरपंचांनी, राज्यभरातले सरपंच या घटनेमुळे हादरले आहेत, जर समाजसेवा करणे पाप आहे का हा प्रश्न राज्यातल्या सरपंचांना पडला आहे आणि त्यामुळे यामध्ये सरपंच संघटना आक्रमकपणे भूमिका मांडत असून याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे, भरीव मदत मिळाली पाहिजे. आम्ही भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये 10 लाख रुपये देण्याची घोषणा केली. एकनाथ शिंदे साहेबांनी पक्षाच्या वतीनं मोठी रक्कम पाठवली असून थोड्याच वेळात या ठिकाणी मंत्री महोदय उदयजी सामंत यांच्या शुभहस्ते देण्यात येईल. आणि या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्रातलं समाजमन हेलावलं असून आम्ही सगळे परत महाराष्ट्रात अशा प्रकारची हत्या कोणाचीही होऊ नये म्हणून येत्या 9 जानेवारीला महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती एक दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. जी आमचा जो बंद आहे तो संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आहे. महाराष्ट्रात यापुढे कोणाचंही या पद्धतीने हत्या होऊ नये. या महाराष्ट्रामध्ये हे राज्य छत्रपतींचं राज्य आहे आणि या राज्यामध्ये शासन छत्रपतींच्या काळात जसं कडेलोट किंवा कडक शासन मिळायचं, अगदी तशा पद्धतीचं शासन संबंधितांना झाले पाहिजे. कोण कितीही मोठे असले तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढी मागणी आम्ही या निमित्ताने करतो. आम्ही राज्यातले सर्व सरपंचांना आवाहन करतोय की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी. त्याची सुरुवात आज आम्ही आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब ढेकणे हे 10,000 रुपये देऊन या ठिकाणी धनंजय देशमुख यांच्याकडे चेक देणार आहेत आणि राज्यभरातले सरपंच या कुटुंबाला आर्थिक मदत करतील आणि 9 जानेवारी रोजी महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती एक दिवसासाठी बंद राहतील.